नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर घेऊन येतोय. तो म्हणजे AACCC AYUSH Admission Central Counselling Committee. ज्या पद्धतीनं MCC, MBBS, BDSC all India कोट्यामधली process करत असते, तशीच केंद्र सरकारची सेंट्रल लेवलवरती सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी असते, त्याला AYUSH Admission Central Counselling Committee असे म्हणतो. त्याच्या वेळापत्रकाचं शेड्यूलमधील पहिल्या राऊंडमधील रजिस्ट्रेशन करण्याची मुदत आणि चॉईस फिलिंग करण्याची मुदत ही आज 1 ऑगस्ट 2025ला संपत आहे. त्यासाठी लास्ट रिमाइंडिंगसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. चॉईस फिलिंगसाठी आपल्याला 26 ऑगस्टपासून 1 सप्टेंबर, सॉरी, 1 सप्टेंबर 2025च्या सकाळी 11 संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंगसुद्धा करता येणार आहे. आज संध्याकाळी 11:55पर्यंत चॉईस लॉकिंग, चॉईस फिलिंग करता येणार आहे. त्याचबरोबर जे रजिस्ट्रेशनची मुदत होती ती सुद्धा आज संपणार आहे. 1 सप्टेंबर 2025च्या दुपारी 2 वाजेपर्यंत आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. पेमेंटचा ऑप्शनसुद्धा आपल्याला आज 5 वाजेपर्यंत आहे, म्हणजे आज हा सर्वात लास्ट रिमाइंडर कॉल आहे. प्रत्येक राऊंडमध्ये सर्वांना एंट्री करता येऊ शकते ऑल इंडिया कोट्याच्या AACCCमध्ये BAMS, BHMS आणि BUMS, Ayurveda, Yunani आणि होमिओपॅथीसाठी. <clears throat> ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामधून BAMSसाठी 430पेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि ऑल इंडियाच्या भारत देशातील टॉपच्या कॉलेजेस, आयुर्वेदिक कॉलेजेसमध्ये एम्स सारख्या दर्जाचे कॉलेजेस किंबहुना जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत की ज्यामध्ये अगदी जेन्युन आणि टॉपचे भारत देशातील आणि जगातील टॉपचे आयुर्वेदिक कॉलेजेस आहेत, याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, जर MBBS घ्यायचं नसेल, अशा विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्यामधून एम्सच्या दर्जाचे किंबहुना गव्हर्नमेंटचे टॉपचे कॉलेजेसमध्ये आपल्याला एंट्री करण्यासाठी रजिस्ट्रेशन ओपन EWSसाठी 21,000 रुपये, त्यामध्ये 20,000 रुपये डिपॉझिट आणि 1,000 रुपये असं 1,000 रुपये फीज आहे आणि <clears throat> इतर कॅटेगरीसाठी 500 रुपये फीज आहे आणि 20,000 रुपये डिपॉझिट आहे. आणि डीम्ड कॉलेजेस आहेत, संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या 10 डीम्ड कॉलेजेसमध्ये दरम्यान 8 लाखापासून ते 5 लाखापर्यंत फीज आहे. ते दरवर्षी 4.5 वेळा भरावे लागते. ज्यांना 300पेक्षा जास्त मार्क्स आहेत असे विद्यार्थी याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्यासाठी 55,000 रुपये डिपॉझिट आणि 5,000 रुपये फीज, म्हणजे 55,000 रुपये भरून आपल्याला 50,000 रुपये आणि 5,000 रुपये फीज असं 55,000 रुपये भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकते. त्याची मुदत मात्र आज संपणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना आयुर्वेद होमिओपॅथीमध्ये टॉपच्या कॉलेजमध्ये करिअर करण्याची इच्छा आहे, त्याच्यासाठी आज पहिल्या राऊंडचं registration, choice filling, choice locking आणि पेमेंट जे काही डिपॉझिट आणि फीज आहे त्याचं लास्ट मुदत आहे. त्याच्यासाठीचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी मुदत आपल्याला 2 वाजेपर्यंत आहे, 5 वाजेपर्यंत पेमेंट आहे आणि संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस लॉकिंग, चॉईस फिलिंग करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना आयुर्वेदामध्ये, होमिओपॅथीमध्ये, टॉपच्या इन्स्टिट्यूटमध्ये, गव्हर्नमेंटमध्ये, त्याचबरोबर डीम्डमध्ये एंट्री करायची अशा ऑल इंडिया कोट्यासाठी AACCCसाठी तुम्ही चॉईस फिलिंग किंवा रजिस्ट्रेशन करू शकता. ज्यांनी आज रजिस्ट्रेशन नाही केलं तरी सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये किंवा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये, प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. मार्क्सच्या बाबतीत बघायचं म्हणजे 430 पेक्षा जास्त मार्क्स असतील तर त्यांनी 20,000चं रजिस्ट्रेशन करायला पाहिजे, 21,000चं. आणि ज्या विद्यार्थ्यांचं स्कोअर 300 पेक्षा जास्त आहे त्यांना डीम्ड कॉलेजेसमध्ये करता येऊ शकणार आहे. आता डीम्ड कॉलेजेसमध्ये जर पाहायला गेलं तर संपूर्ण कॉलेजेसची संख्या ही भारत देशामध्ये एकूण 13 आहे, परंतु त्यामध्ये एकदम खालचे जे कॉलेज आहेत त्यामध्ये काही उपयोग नाही, त्यामध्ये ॲडमिशन करायला जाऊ नका असं मला वाटतंय. त्याच्यामध्ये <clears throat> मुस्लिम मायनॉरिटीज एक ह्याचं कॉलेज आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जाता येऊ शकतं. त्याचबरोबर जे काही कोलाम आणि तिकडे तामिळनाडू आणि केरळामध्ये आहे याच्यामध्ये सुद्धा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये 200 मार्काला सुद्धा मिळू शकतो, पण ते कॉलेजेस चांगले नाहीत डीम्ड असून सुद्धा. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना टॉपच्या डीम्ड कॉलेजेस आणि टॉपच्या गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या चांगला स्कोअर असणाऱ्यांसाठी गव्हर्नमेंट BMSसाठी किंवा गव्हर्नमेंट BHMSसाठी आपल्याला ऑल इंडिया कोट्याच्या 15% आणि 100% सीट्समधून आपल्याला डीम्ड BMS BHMSमध्ये जाता येऊ शकतं. एकंदरीत हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय.